N3 news नेटवर्कमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. परभणी कृषी विभागातील पोखरा प्रकल्पातील तंत्रज्ञान समन्वयक या पदासाठी झालेल्या पदभरतीमध्ये कृषी विभागातील अधिकाऱ्यांनी पदभरतीचे सर्व नियम डावलून, पायदळी तुडवून ही पदभरती केलेली आहे. या झालेल्या पदभरतीमध्ये पात्र उमेदवारावर अन्याय झालेला असून अपात्र उमेदवारांना त्या ठिकाणी संधी देण्यात आलेली आहे. ही जी काही झालेली अनियमितता आहे, याची चौकशी करावी आणि संबंधित अधिकाऱ्यावर कठोर कारवाई करावी, या मागणीसाठी परभणी जिल्हाधिकारी कार्यालयासमोर 27 डिसेंबर 2023पासून येशवंत देवरे हे आमरण उपोषणाला बसलेले आहेत. त्यांची मागणी आहे की या अधिकाऱ्यावर कठोर कारवाई करावी. या संदर्भातील N3 news नेटवर्कचा हा रिपोर्ट. येशवंत मुंजाजी देवरे, राहणार अंबिकानगर, परभणी, यांनी जिल्हाधिकारी परभणी यांना दिलेल्या निवेदनात नमूद केले आहे. मी परभणी जिल्हा अधीक्षक कृषी अधिकारी कार्यालय येथील आत्मा कार्यालय अंतर्गत उपविभागीय कृषी अधिकारी कार्यालय येथे पोकरा प्रकल्प विभागाचे तंत्रज्ञान सहाय्यक या पदावर कार्यरत होतो. या पदावर काम करत असताना पोकरा मुंबई कार्यालयाने नामनिर्देशित केलेल्या नियमांचे पालन करून काम केले. तसेच केलेल्या कामाची माहिती दैनंदिन पोकरा मुंबई कार्यालय तसेच परभणी कार्यालयास त्यांच्या व्हॉट्सअप ग्रुपवर देण्यात आली. त्यामुळे त्यांनी माझ्या केलेल्या फील्डवरील कामास गुणांक पद्धती गुण दिले. त्यामध्ये मला 74 गुण देण्यात आले आणि माझ्यासोबत काम करणाऱ्या सहकारी समन्वयकास 32 गुण देण्यात आले. प्रकल्पाच्या मार्गदर्शक सूचनेमध्ये स्पष्ट उल्लेख आहे की पुढील तंत्रज्ञान समन्वयक यांचा परफॉर्मन्स आधारे निवड करण्यात यावी व तसे न करता मुलाखतीची आवश्यकता नसताना मुलाखती घेण्यात आल्या आणि मुलाखतीमध्ये आर्थिक व्यवहार करून मला डावलण्यात आले. अशा पद्धतीची तक्रार येशवंत मुंजाजी देवरे यांनी जिल्हाधिकारी परभणी यांच्याकडे केलेली आहे. त्यांनी जी काही कागदपत्र सादर केलेली आहेत, त्या कागदपत्रावरून हे स्पष्ट झाले आहे की कृषी विभागातील अधिकाऱ्यांनी यात अनियमितता केली असून ते आर्थिक देवघेव करून ही अशी अनियमितता झालेली आहे. त्या उपविभागीय कृषी अधिकारी रवी हरणे व प्रकल्प संचालक आत्मा परभणी श्री दौलत चव्हाण यांनी संगनमत करून आर्थिक व्यवहार करून मला डावलण्यात आले आहे, असे जिल्हाधिकारी परभणी यांना दिलेल्या तक्रारीत नमूद करण्यात आलेली आहे. येशवंत देवरे यांच्या तक्रारीची उच्चस्तरीय चौकशी झाली तर ह्या दोन्ही अधिकाऱ्यावर कठोरात कठोर कार्यवाही करण्याशिवाय गत्यंतर उरणार नाही. Video journalist Vikas Gore, N3 news network, Parbhani.
मी येशवंत देवरे, राहणार परभणी. मी कृषी विभागामध्ये प्रकल्प पोखरामध्ये काम करत होतो. काम करत असताना कृषी विभागाचे काय मार्गदर्शक सूचना, प्रकल्पाच्या मार्गदर्शक सूचनेनुसार काम केलं. त्या मार्गदर्शक सूचनेनुसार काम केल्याच्या नंतर आम्हाला तो वार्षिक गुणांक देण्यात आले, म्हणजे कामानुसार गुणांक देण्यात आले. त्या कामामध्ये मला 74% गुण देण्यात आले आणि सदरील व्यक्तीस माझ्या सोबतच्या कर्मचाऱ्यास 32 गुण देण्यात आले. आणि प्रकल्पाची पुढील निवड प्रक्रिया ही त्यांनी दिनांक ठरवून निवड प्रक्रिया घेण्यास सांगितले सदरील कृषी अधिकारी रवी हरणे आणि प्रकल्प संचालक आत्मा यांना. पण यांनी परफॉर्मन्सच्या आधारे निवड न करता प्रभावहीन व्यक्तीला, ज्याची की परफॉर्मन्स कमी आहे, अशा व्यक्तीला त्यांनी इंटरव्ह्यूमध्ये जास्त गुणांक देऊन त्यांची निवड करण्यात आली आणि मला कमी जास्त गुण देऊ, जास्त गुण असूनसुद्धा मला अपात्र ठरवण्यात आले. त्यासाठी मी इथं जिल्हाधिकाऱ्यालयासमोर 27/12/2023पासून आमरण उपोषणास बसत आहे. ह्या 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 मागणीसाठी मी सदरील दोन्ही व्यक्तीवर संविधानिक मार्गाने जे काही कारवाई असेल ती कारवाई व्हायला पाहिजे, तोपर्यंत मी उपोषणास सोडणार नाही.
याबाबतची प्रशासकीय बाजू जाणून घेण्यासाठी N3 news नेटवर्कच्या प्रतिनिधीने उपविभागीय कृषी अधिकारी श्री रवी हरणे यांच्याशी संपर्क साधून त्यांना त्यांची बाजू मांडण्याची संधी दिली असता या संदर्भात रवी हरणे यांनी कुठलीही भूमिका किंवा प्रशासकीय बाजू मांडलेली नाही.
एक बातमी, नेक बातमी. N3 news network. Like करा, सबस्क्राईब करा, शेअर करा.